त्याचे साडेचार झालेत आणि आम्ही आता मंदिरात दर्शनासाठी निघालोय. हे रस्त्याने बघा कसे वारकरी सगळे आवरून आता परत मंदिराच्या बाजूने निघालेले आहे. पहा. एवढ्या प्रचंड गर्दीतून वाट काढत आम्ही पालखीच्या वाट बघत होतो. एवढी मोठी लाईन होती आणि पालखी लांब होती, पण तरीसुद्धा लोकांचा एवढा गराडा होता आणि पोलीस वगैरे होते. घामाघूम अक्षरशः झालं होतं. काही कुठे जावं काही सुचत नव्हतं, कारण जाण्यासाठी मार्गच नव्हता. लांबूनच आम्हाला पालखीचं दर्शन झालं. जशी पालखी जवळ येत होते तसं लोक एकमेकांच्या अंगावर अक्षरशः ढकलाढकली जोरात चालू होती. कसं बसं माझं दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही मैत्रिणी मग मंदिरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलो. पालखी पुढे निघून गेली आणि हे तुम्ही बघत असाल, हे आकुर्डीचं विठ्ठल मंदिर आहे. आता इथून आम्ही प्रवेश केला मंदिरामध्ये. हळूहळू हळूहळू मंदिरात सुद्धा आता गर्दी कमी व्हायला लागली, कारण बरीचशी लोकं आता पालखीच्या मागे चालायला लागली होती. तुम्ही बघत असाल, हा आहे पालखी ठेवण्याचा चबुतरा. इथं पालखी ठेवली होती रात्रभर विसाव्याला. आणि हे मंदिर आता आतून तुम्हाला मी दाखवते कसं आहे. सजावट खरंच खूप छान केली होती. मंदिर विठ्ठलाचं बंद होतं असं माझ्या मैत्रिणीने सांगितलं. थोडीशी निराशा झाली, पण आता काय करणार. पाच वाजले होते तरीसुद्धा, तरी मंदिराचा दरवाजा उघडला नव्हता. लोक आपली बघा आता तुम्ही कसे ताटकळत तिथे उभी होती, पण भक्तीचं प्रेम मनात होता, त्यामुळे त्याचं पण काही वाटत नव्हतं. सगळेजण भक्तीच्या प्रेमाने इथे आले होते. हे बघा, मी फोटो काढत होते ते एक बाबा मला म्हणाले, दर्शन कधी होणार, फोटो काढताय तुम्ही. अशा पद्धतीने दर्शन माझं घडलं आणि मी आता मंदिरातून बाहेर आले. डोळ्या डोळे भरून मंदिराचा सगळा नजारा पाहिला, सजावट पाहिली आणि आम्ही मैत्रिणी थोडेसे फोटो काढले आणि आम्ही पण आमच्या घरी निघालो. अशा पद्धतीने घरी यायला आम्हाला सहा साडेसहा वाजले, पण छान वाटलं. आजचा वार वारीचा अनुभव थोडासा आम्ही घेतला.
बघा, एक दिंडी आमच्या पुढे चालली होती. आम्ही त्या दिंडीच्या मागोमाग चालायला लागलो. मग लगेच कल्पना ही जी माझी मैत्रीण आहे तिला मोह आवरला नाही तुळशी डोक्यावर घेण्याचा. लगेच तिने मला विचारलं, माझं शूटिंग करताय का? म्हणलं हो चल करूया. तर ही हिरव्या साडीची मागे दिसत आहे ती आनंदी माझी मैत्रीण, ती सुद्धा मला म्हणायला लागली, चला दीपाताई माझा फोटो काढा, शूटिंग करा. प्रत्येकाचे आता हाऊस मी पूर्ण करत होते. कल्पना तुळस घेऊन निघाली होती. नंतर थोड्या वेळाने आनंदीने पण तुळस डोळे डोक्यावर घेतली आणि असं आम्ही विठ्ठलाचा जप करत आम्ही आता थोडे मार्गस्थ झालो. चालायला खरंच खूप छान वाटत होतं आणि कौतुक पण वाटत होतं की सगळ्या म्हणजे संकटांना सामोरे जात ही लोक एवढे नियोजनबद्ध वारीचा आनंद घेतात, त्यामुळं खूप छान वाटत होतं. ठिकठिकाणी चहा, कॉफी, उपीट, पोहे यांचं नियोजन केलं होतं. वारकरी ते खात पुढे पुढे चालले होते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय. रामकृष्ण हरी.